ओबीसी आरक्षण उल्लंघनाच्या मुद्द्यावर आज सुप्रीम कोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. नगर परिषदा, नगरपंचायत निवडणुकांचं भविष्य हे आज ठरणार आहे. सत्तावन्न नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये आरक्षण मर्यादा ओलांडल्याची राज्य निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टाला माहिती दिली आहे. राज्य निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टात डेटा सादर केलेला आहे. आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडलेल्या जागांची यादी सादर केलेली आहे. नगरपालिकांमध्ये चाळीस ठिकाणी, नगरपंचायतीमध्ये सतरा ठिकाणी आरक्षण मर्यादेचं उल्लंघन झाल्याची यादी आहे. निवडणुकांबाबत कोर्ट काय निर्णय देणार याकडे आता लक्ष आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये सध्या सुनावणी आहे. या सुनावणीमध्ये काही ठिकाणच्या जागांमध्ये पन्नास टक्क्यांच्या आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली तर त्या ठिकाणच्या निवडणुकांना स्थगिती मिळण्याची शक्यता आहे. स्थगिती मिळणं म्हणजे नक्की काय, आणि जर या ठिकाणच्या निवडणुका झाल्या त्या ठिकाणच्या ओबीसी उमेदवारांवरती सर्वोच्च न्यायालयाकडनं काय कारवाई होऊ शकते, या संदर्भात बोलण्यासाठी या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतः आत्तापर्यंत याचिकाकर्ते म्हणून राहिलेले विकास गवळी सर आपल्यासोबत आहे. सर, खरं तर या अगोदर दोनशे एकोणनव्वद लोकांचं सदस्यत्व रद्द झालं होतं उमेदवारांचं, ते निवडूनही आले होते. ती घटना काय होती आणि कशामुळे झालं होतं?
हे बघा, याला सगळ्या गोष्टीला बेस आहे के कृष्णमूर्ती केसचा. दोन हजार दहा साली के कृष्णमूर्ती केसचा पाच जजेसचं जे डिसिजन आहे त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं, ओबीसीला तुम्ही आरक्षण देऊ शकता, परंतु ओबीसीला आरक्षण देण्यापूर्वी तुम्ही ट्रिपल टेस्ट केली पाहिजे, त्याच्यामध्ये डेडिकेटेड कमिशन अपॉइंट केलं पाहिजे आणि त्या कमिशनच्या मार्फत ओबीसीचा इम्पेरिकल डेटा जमा केला पाहिजे आणि एस सी एस टी मिळून हे तिन्ही आरक्षण पन्नास टक्केची मर्यादा ओलांडता कामा नये. हा मुद्दा दोन हजार दहालाच के कृष्णमूर्तीच्या डिसिजनमध्ये आला होता. त्याच्यानंतर मग दोन हजार एकवीस म्हणजे अकरा वर्षाच्या कालावधीत ती प्रक्रिया आपल्या राज्यामध्ये पूर्ण झालीच नव्हती आणि त्यांनी पन्नास टक्केची जी मर्यादा ओलांडता येणार नाही हा हा एकच मुद्दा बाहेर काढला, परंतु डेडिकेटेड कमिशन अपॉइंट करणं, त्यांच्यामार्फत ओबीसीची गणना करणं, इम्पेरिकल डेटा जमा करणं हा विषय समोर आणला नव्हता. आणि ही केस लढत असताना मला तो विषय लक्षात आला की ह्या ही जर केस आपण चालू ठेवली तर ह्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या पाच जजेसच्या घटनापीठानं सांगितलेलं आहे की तुम्ही त्या ठिकाणी कमिशन अपॉइंट केलं पाहिजेत आणि कमिशनच्या मार्फत इम्पेरिकल डेटा जमा केला पाहिजे. त्या इम्पेरिकल डेटाच्या माध्यमातून ओबीसीची जनगणना होऊ शकते. जनगणना करण्याचा अधिकार तसं राज्य सरकारला नाही आहे, कारण तो केंद्र सूचीतला विषय आणि तो केंद्र सूचीतला विषय जर या केसच्या माध्यमातून राज्याला इम्पेरिकल डेटाच्या माध्यमातून ओबीसी रेकॉर्डवर आणण्यासाठी होत असेल तर मग आपण ती केस पुढे लढली पाहिजेत. हा विषय घेऊन मी सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन हजार एकोणवीसला आलो होतो आणि त्याच्यानंतर मग दोन हजार एकवीसला तो निकाल लागला.
त्यावेळेला जस्टिस खानविलकरांनी ट्रिपल टेस्ट पूर्ण केली नाही, आप कमिशन अपॉइंट केलं नाही आणि तुम्ही रिझर्वेशन कसं काय देता, हा मुद्दा समोर केला आणि सगळ्यांची पदं त्यावेळेला खारिज केली. हालाकी आमच्या त्यावेळेसच्या पिटिशनमध्ये तशी कुठलीही प्रेयर नव्हती. प्रेयर नसताना सुद्धा तो निर्णय झाला, कारण की दिलेलं आरक्षणच हे अवैध आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले दिल्लीचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, आज न्यायालयामध्ये काय काय होऊ शकतं, काय निर्णय येऊ शकतो, त्या निर्णयाचे काय काय परिणाम असू शकतात, निवडणुकांना स्थगिती मिळू शकते का?
अगदीच, कारण जी माहिती मिळते त्यानुसार साधारण सत्तावन्न ज्या जागा आहेत त्यापैकी चाळीस नगर परिषदा आणि सतरा नगरपंचायती यांना स्थगिती मिळण्याची शक्यता आहे. कारण के कृष्णमूर्ती हे दोन हजार दहाचं जे सर्वोच्च न्यायालयाचं पाच घटनापीठाचं जजमेंट आहे, पाच न्यायमूर्तींच्या घटनापीठाचं जे जजमेंट आहे त्यानुसार या सगळ्या केससाठी सध्या तरी स्थगिती मिळताना पाहायला मिळते. कारण या अगोदर याच प्रकारच्या केसेसमध्ये महाराष्ट्रामध्ये खास करून दोन हजार एकवीस बावीसच्या दरम्यान दोनशे एकोणनव्वद सदस्यांची पदं जी आहेत ती रद्द झाली होती. तर त्यामुळं जर आपण पाहिलं तर सत्तावन्न जागांसाठी स्थगिती मिळू शकते. त्या जागा सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करण्यात आलेल्या आहेत. चाळीस नगरपालिका आहेत आणि सतरा नगरपंचायत आहेत. त्या भागातील सर्व ह्या ज्या सत्तावन्न नगरपालिका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, त्यांना सगळ्यांना स्थगिती मिळेल. कारण जे वॉर्ड रचना असते, प्रभाग रचना असते, त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर ओबीसी असतात, एस सी असतात, एस टी असतात, त्याचबरोबर महिला असतो प्रवर्ग, या सगळ्यांचं आरक्षण असतं. त्याच्यामुळं आणि मतदारांना या सगळ्या वर्गात एका मतदाराला एस सी ला मतदान करायचं असतं प्रवर्गातल्या, एस टीच्या प्रवर्गाला मतदान करायचं असतं, त्याचबरोबर महिला प्रवर्ग असतो आणि ओपन पुरुष असतो, त्या पुरुष असो किंवा ओपन मध्ये एक जागा असते आणि एक ओबीसीची जागा असते, त्याच्यामध्ये महिला पुरुष असू शकतं, कारण ते व्हर्टिकल आरक्षण असतं. तर त्या सगळ्या याच्यामध्ये जर पाहिलं गेलं तर फक्त ओबीसी सोडून मतदान होऊ शकत नाही, बाकीच्यांना मतदान करायचं आणि ओबीसीची जागा खाली ठेवायची असं होणार नाही. त्यामुळं ज्या साधारणपणे समजा एखाद्या ठिकाणी पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण गेलेलं असेल, चाळीस टक्के आरक्षण हे एस सी एस टीचं झालेलं आहे आणि वरचं सत्तावीस टक्के आरक्षण मिळून ते सदुसष्ट टक्के होत असेल, तर त्या नगरपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये फक्त दहा टक्केच आरक्षण ओबीसीला मिळणार आहे आणि उर्वरित ज्या सत्तावीस टक्के जागा म्हणजे सत्तावीस जागा समजा आपण पकडल्या तर त्यातील सतरा जागा ह्या ओपनला जाणार आहेत आणि दहा जागा फक्त ओबीसीला मिळणार आहे.
हम्म
त्यामुळं जे आरक्षण आहे ती प्रक्रिया पूर्ण राबवावी लागणार आहे.
त्यामुळं सर्वोच्च न्यायालय जे आहे या सत्तावन्न जागा वगळता बाकी निवडणुकांना हिरवा कंदील देऊ शकतं. एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की निवडणूक प्रक्रिया राबवलेली आहे आणि या सत्तावन्न जागांच्या मध्ये आम्ही निवडणुका थांबवत नाही आणि इथल्या ओबीसी वरती अन्याय होतोय असं देखील बांटे आयोगाला विरोध करणारे मंगेश ससाने यांचं म्हणणं आहे. आणि मागच्या वेळेस सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं होतं की या सगळ्या प्रकरणामध्ये आता लार्जर बेंचकडे देण्याची जर गरज असेल तर आम्ही हे प्रकरण लार्जर बेंचकडे वर्ग करू असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं होतं.
हम्म
त्यामुळे जर ह्या निवडणुकांना हिरवा कंदील दिला, ज्या आहे जाहीर केलेल्या, तसं जर पाहिलं गेलं तर सर्वोच्च न्यायालय शक्यतो इलेक्शन कमिशनच्या कामामध्ये हस्तक्षेप करत नाही. ती एक स्वायत्त बॉडी आहे आणि आतापर्यंत त्यांनी संकेतच दिलेले आहे. मात्र इथं सत्तावन्न जागा ज्या आहेत ते के कृष्णमूर्ती यांच्या घटनापीठाचं उल्लंघन करतात. त्यामुळे ह्या घटनापीठासंदर्भात एक याच्यापेक्षा मोठं घटनापीठ स्थापन करून हे प्रकरण त्या वर्गाकडे, त्या घटनापीठाकडे सोपवलं जाऊ शकतं आणि या निवडणुकाला हिरवा कंदील दिला जाऊ शकतो. असे एक ते दोन प्रकार आहेत, त्यामुळं पर्याय आहेत. तर त्या सगळ्याच्या मध्ये सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देतं हे पाहणं महत्वाचं आहे.
बरं शिवाजी, तुम्ही जोडलेले राहा, थोडं तुम्हाला थांबवतो कारण आपल्याला पंचवीस तारखेच्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टात नेमकं काय झालं होतं ते आपण एकदा बघूया. ग्राफिक्सच्या माध्यमात आपण माध्यमातून आपण त्यावर एकदा नजर टाकूया. ओबीसी आरक्षण सत्तावीस टक्के ठेवण्याचा एका पक्षाचा तर आरक्षण मर्यादा पन्नास टक्के ठेवावी यासाठी दुसऱ्या पक्षाचा युक्तिवाद झाला. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडली त्यांची यादी सादर करा, राज्य निवडणूक आयोगाला सूचना. निर्णय होईपर्यंत जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका यांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर करणार नाही, राज्य निवडणूक आयोगानं कोर्टात सांगितलं. नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीला तूर्त स्थगिती नसेल, त्या निवडणुकीचं भवितव्य आगामी सुनावणीत म्हणजे आजच्या सुनावणीत ठरेल. एखाद्या घटकावर अन्याय होतोय असं जाणवलं तर मोठ्या घटनापीठाकडे प्रकरण वर्ग करण्याची कोर्टाची तयारी आहे. या सर्व प्रकरणांपेक्षा निवडणुका वेळेत होणं गरजेचं, अशी ही सुप्रीम कोर्टाची टिप्पणी. पुन्हा एकदा जाऊया शिवाजी यांच्याकडे. शिवाजी, यातले हे शेवटचा शेवटचा जो मुद्दा आपण पाहिला, या सगळ्या प्रकरणांपेक्षा निवडणुका वेळेत होणं महत्वाचं, यातून नेमकं काय सुचवायचं, यातून नेमका काय अर्थ घ्यायचा?
खरं तर विक्रांत, असं म्हणणं देखील अतिशयोक्ती वाटतं. कसल्या वेळेवर निवडणुका होतात महाराष्ट्राच्या? दोन हजार एकवीस बावीस पासून हे सगळं प्रकरण थांबलेलं आहे आणि कोर्टाला आता वाटतं की निवडणुका वेळेवर व्हायला पाहिजे.
अगदी
खरं तर पाच वर्षाच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणं अपेक्षित असतं आणि ती मर्यादा ओलांडून जाऊ नये याची भीती आता सर्वांनाच वाटताना पाहायला मिळते आणि कुठेतरी कायद्याची चाड सगळ्यांनाच आता जाणीव झाल्याची दिसते आणि त्यामुळं संगीत सांगितलं जात आहे की वेळेवर निवडणुका व्हाव्यात.
हो
राज्यातील अनेक ठिकाणी प्रशासक बसलेले आहेत, अनेक लोक, अनेक तरुण त्यांना राजकारणामध्ये यायचं आहे आणि त्याचा मार्ग हा स्थानिक स्वराज्य संस्थांमधून असतो, त्यांचा मार्ग खुंटला गेलेला आहे आणि या सगळ्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं तारखावर तारखा देण्यात आल्या. कधी राज्य सरकारचा वकील अबसेंट असायचे, कधी कधी निवडणूक आयोगाचे वकील म्हणतात की आम्हाला अधिकचा वेळ पाहिजे. तिकडं या सत्तावन्न महानगर सत्तावन्न स्थानिक स्वराज्य संस्थांतील लोकांचा जीव भांड्याला लागलेला आहे. आपल्याला माहिती आहे की निवडणुका किती महागड्या झालेल्या आहेत.
हम्म.
अनेक नेत्यांच्या घरामध्ये लाखो रुपयाचे बंडल मिळताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एवढे मोठे पैसे खर्च करून देखील जर निवडणुका पुढे जात असतील तर त्यांचा जीव निश्चितपणे भांड्याला लाग भांड्यात पडल्याशिवाय राहत नाही.
हो हो नाही, खरं आहे शिवाजी.
आणि.
त्यामुळं आज नेमकं न्यायालयामध्ये काय घडतंय, न्यायालय नेमकं काय निर्णय देतंय याकडे आपल्या सर्वांचं लक्ष असेल, कारण महत्त्वाची बातमी आहे. वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.